यानंतर या ठिकाणी सन्माननीय amit vilasrao deshmukh साहेब.
राज्यस्तरीय काकाज गुणगौरव सोहळा व एस पी पब्लिकेशन द्वारा प्रकाशित काही प्रकाशनं आणि ज्यांनी विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे अशांचा गौरव सोहळा आज लातूर येथे संपन्न होतोय. ज्यांचे विचार आपण नुकतेच ऐकले ते महाराष्ट्र विधिमंडळ सहकारी आमचे स्नेही आदरणीय विक्रम काळेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सारेच मान्यवर, ज्यांनी आपल्याला या ठिकाणी एकत्रित केलं ते विजयकुमार धुमाळ, धुमाळ कुटुंबीय, बंधू भगिनी, पत्रकार आणि तरुण मित्रांनो, विक्रम काळेजी यांनी सविस्तर या कार्यक्रमाच्या संदर्भाने या ठिकाणी भाष्य केलेलं आहे. विजयकुमार धुमाळ आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं मी कौतुक करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो की त्यांनी लातूर येथे या विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे यांचा सत्कार आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी साकारला, याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो. हे सगळेच आमचे स्नेही आहेत आणि खरंच मला मनापासूनचं कौतुक होतोय की पुन्हा एकदा ही एक संधी आपल्या सगळ्यांचं कौतुक करण्याची आम्हाला या ठिकाणी लाभलेली आहे. विक्रम काळेजी म्हणाले की अधिकाऱ्यांचा सत्कार सोहळा हा क्वचित होतो आणि आपण म्हणजे काकाज प्रतिष्ठान यांनी त्याच्यामध्ये पाऊल उचललं याबद्दलही मला मनापासून त्यांचं कौतुक करावंसं वाटतं. तुकाराम पाटील आता हे काही आपल्याला नवे नाही आहेत, मोटेगावकर सर, लक्ष्मीकांत करवा, बिराजदार, प्रदीप deshmukh, तेलंग आणि स्मिता खानापुरे आहेत, सपना किसवे आहेत, अशोक काळे आहेत, अंधारे आहेत. या सगळ्यांचंच त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये ॲडव्होकेट आकाश जाधव, श्री गव्हाणे, गंभीरे, म्हेत्रे, सोळंके, गाडे या सगळ्यांनी आपापल्या क्षेत्रामध्ये जी कामगिरी केलेली आहे याचं खरंच कौतुक करावं, ते कौतुकास्पद आहे. आणि आज मला असं वाटतं की काकाज प्रतिष्ठानने हे जे काही पाऊल या ठिकाणी उचललेलं आहे या सत्कार मूर्तींकडनं आपण सगळ्यांनी प्रेरणा घ्यायची आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न करायचा. आज ही सगळी मंडळी ही आपली आहे, पण ही दिग्गज आहे. यांचं कार्य लातूरमध्ये तर याचं कौतुक होतच आहे, पण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सुद्धा यांच्या कार्याचं कौतुक होत आहे असं मी म्हणालो तर ते अतिशयोक्तीचं होऊ नये, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि त्यांनी आणखी पुढे यावं.
विक्रम काळेजी, माझ्या मताशी तुम्ही सहमत व्हाल याबद्दल माझ्या मनामध्ये कसलीही शंका नाही. शिवराज मोटेगावकर, आम्हाला त्यांचा एवढा अभिमान आहे की एक वेळेला मुख्यमंत्री दिसणार नाही, दोन्ही उपमुख्यमंत्री दिसणार नाही, पण एबीपी माझावर संध्याकाळी सातला शिवराज मोटेगावकर तुम्हाला दिसणार म्हणजे दिसणार जगाच्या पाठीवर. म्हणजे एबीपी माझा जगामध्ये किती देशात आहे, कदाचित सव्वाशे दीडशे देशामध्ये एबीपी माझा ही वाहिनी उपलब्ध असेल आणि तिथं लातूरकर म्हणजे आमचे शिवराज मोटेगावकर हे तिथं लातूरकर म्हणून त्यांचं दर्शन तिथं होतं, हे काही कमी नाही आहे. लातूर पॅटर्नचे खरे ब्रँड अँबॅसेडर जर आपण त्यांना म्हणालो तर तेही चुकीचं होऊ नये. आणि यांच्याकडनं आपण प्रेरणा घेतली पाहिजे. आज लक्ष्मीकांत करबा आहेत, त्यांनी देखील आपल्या उद्योगामध्ये जरूर झेप घेतलेली आहे. फायब्रोप्लास्ट नावाची त्यांची कंपनी आहे आणि त्या कंपनीचे जे दार आहेत ते दार तयार करतात, म्हणजे अनेक गोष्टी ते तयार करतात, त्यापैकी एक दार महाराष्ट्राच्या आणि भारताच्या ज्या आता इमारती आहेत त्या इमारतींमध्ये जे आता येणाऱ्या काळामध्ये दार लागलेलं तुम्हाला अनुभवायला मिळेल किंवा दिसेल तर ते लातूरचं फायब्रोप्लास्टचं करवांचं दार म्हणून ते तुम्हाला पाहायला मिळेल. तुकाराम पाटील कपड्यामध्ये त्यांचा हात कोणी धरू शकत नाही. कधी कधी तर मला अशी शंका येते की साधारणतः हे जे वस्त्र आपण ग्रहण केलेले आहेत ते सगळे वस्त्र त्यांच्या भंडारातूनच येत असावेत. एवढं तुमचं वस्त्र भंडार आता नावारूपाला आलेलं आहे.
अशोक काळे हे ग्रामीण भागातून येतात, बबरुवान काळे यांच्या घरातून ते येतात. राजकारणाची, समाजकारणाची ज्या घराला परंपरा आहे आणि आज ते भारतातल्या अग्रगण्य सहकारी साखर कारखाना विकासरत्न विलासराव देशमुख मांजरा शेतकरी सहकारी साखर कारखान्यामध्ये उपाध्यक्ष म्हणून ते कार्यरत आहेत. ही सुद्धा बाब काही लहान नाही आहे. गव्हाणेजी इथे आहेत, शाहू कॉलेज, शाहू कॉलेजबद्दल आता काय सांगावं, मला एवढं सांगता येईल की मला शाहू कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला नाही, तेवढे मार्क नव्हते मला, बाप्पा मला नाही मिळाला. म्हणजे साहेब शिक्षण मंत्री होते बरं का, म्हणजे हे रेकॉर्ड काढून बघा, मी जेव्हा दहावीची परीक्षा दिली आणि मी पास झालो तेव्हा साहेब शिक्षण मंत्री होते. शिक्षण मंत्री असून सुद्धा तिथे वशिला चालत नाही. तेव्हापासून मला नाही मिळालं ऍडमिशन. हा, तो सुट्ट्यांमध्ये आम्ही शाहू कॉलेजचे जे पेपर असायचे युनिट टेस्टचे, ते आम्ही उपलब्ध करून घ्यायचो आणि ते युनिट टेस्ट जे आठवड्याला तुमच्या परीक्षा होतात, आता होतात का माहिती नाही, तर दर रविवारी तुमची परीक्षा होते, तर ते जे पेपर आहेत ते आम्ही सोडवायचो सरावामध्ये. आणि म्हणजे शाहू कॉलेजचा हातभार आमच्या त्या शिक्षण प्रणालीमध्ये सुद्धा आम्हाला <coughs> झालेला आहे, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि त्या काळापासून आता आणि आतापर्यंत तुम्ही जी तुमची यशाची जी घोडदौड आहे ती जी टिकवली हे महत्वाचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता साधारणतः नीट आणि जे ट्रिपल ई याचे जेव्हा निकाल येतात तेव्हा पहिले हजार पंधराशे मुलं जे गुणवंत ठरतात ते आपल्या लातूरचे ठरतात, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगायचं. आणि विक्रम बाप्पाला माहिती आहे आपला मराठवाड्यातला सत्तर तीस चा निर्णय, त्याच्यासाठी शाहू कॉलेज हे सुद्धा जिम्मेदार आहे. कारण मला आठवत आहे की शाहू कॉलेजचं शिष्टमंडळ मला भेटायला घरी आलं असताना त्यावेळेला त्यांनी हा मुद्दा माझ्या पुढे उपस्थित केला आणि अनिरुद्ध जाधव सर विशेषतः ते आणि त्यांचे सगळे सहकारी ते म्हणाले की आपल्या मुलांवर अन्याय होतोय, सत्तर तीस हा जो कोटा आहे त्याच्यामुळे आपल्या मुलांवर अन्याय होतोय, गुणवंत असूनही महाराष्ट्रामध्ये आपल्याला प्रवेश मिळत नाही. आणि आम्ही त्यांना विचारलं तुम्हाला काय हवंय, ते आम्हाला असं म्हणाले की हा जो काही कोटा पद्धत आहे ती आम्हाला रद्द करून हवी आहे. मला असं वाटतं पंधरा वीस वर्ष कोर्टात चाललं प्रकरण, पंधरा वीस वर्ष. त्या काळामध्ये विधिमंडळामध्ये चर्चा झाली आणि महाविकास आघाडीचं सरकार सत्तेमध्ये असताना आणि बाप्पा तुम्ही आमच्या बरोबर त्यावेळेला असताना तो निर्णय आपण केला आणि त्याच्यामुळं पिढ्यानपिढ्या एखादा निर्णय तुमच्या आशीर्वादाने जेव्हा आम्हाला घेता येतो तेव्हा पिढ्यानपिढ्या आपल्या समाजाचं कल्याण एखाद्या निर्णयामधून होतं, तसा तो निर्णय आपण करू शकलो. आणि मला इथं सांगताना आनंद होतोय, विधिमंडळामध्ये जेव्हा मी ती घोषणा केली, तुम्ही होता त्यावेळेला तो जो निर्णय होता किंवा ती जी घोषणा होती किंवा तो जो प्रस्ताव होता त्याला विधिमंडळातल्या सगळ्या पक्षांनी टाळ्याच्या गजरामध्ये मंजूर केला आणि मराठवाड्यातल्या आपल्या शिक्षण प्रणालीला एका अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न आपण करू शकलो. आज मुंबई, पुणे, ठाणे, नागपूर, पिंपरी चिंचवड, नाशिक इथं आता जे वैद्यकीय महाविद्यालय आहेत तिथं मराठवाड्यातल्या किंबहुना लातूरच्या विद्यार्थ्यांची संख्या अधिक आहे. हे यश आज आपल्याला संपादित करता आलं. म्हणजे तुम्ही तुमचं काम करता, लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्यांचं काम केलं पाहिजे. अशा प्रकारे आपण या सगळ्या व्यवस्थेला अधिक बळ देण्याचं काम त्या काळामध्ये केलं. खरं म्हणजे आता सपना किसवे, स्मिता खानापुरे, तुम्हाला आता तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्ही उल्लेखनीय काम केले म्हणून तुमचा गौरव केला. म्हणजे ते असं तरी तुम्हाला सांगत नाही येत ना की आता झालं तुमचं सगळं.
असं काही आहे का? असे काही संकेत आहेत का? काय असं काही नाही ना? आता उल्लेखनीय कामगिरी केली तुम्ही, आता आता पुढे काय? बाप्पा तुम्ही काही काळजी करू नका, त्यांना आम्हीच तिकीट देणार आहोत, तुम्हाला द्यायची वेळ येणार नाही. आणि बाप्पा तुम्ही आमचे मित्र आहात आणि साहेबांपासून तुमचे वडील माझे वडील हे मित्र राहिलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये जसं तुमचं माझ्यावर प्रेम आहे, काय तुम्हाला झेंडे काढायचे ते काढा, लातूर सोडून कोणीतरी पाहिजे नाही तुमचं सुद्धा पुढं. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये हे सगळं होणार आहे. आता हे महापालिका जिल्हा परिषद लागलेलं आहे, त्या आता काही काळामध्ये निवडणुका लागतील आणि म्हणून पुन्हा तिथे रस्ती केस सुरू होणार आहे. खरं म्हणजे आता महायुती म्हणून तुम्ही लढणार आहात, म्हणजे भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अशी ही महायुती होणार आहे. आणि त्यामुळं ह्या सगळ्याच येणाऱ्या काळामध्ये ह्या ज्या काही आघाड्या आहेत, युत्या आहेत, लोक याचं परीक्षण कसं करतात आणि लोक कसे गुण देतात त्याच्यावर महाराष्ट्राचं भवितव्य ठरणार आहे. फक्त पेपर फोडू नका एवढीच आपल्याला विनंती आहे, कारण शंकाच ती आहे. हे सगळे म्हणतात पेपर तर आम्ही सोडवला हो सगळा, काय झालं कळत, अशी साधारणतः भावना सगळ्याची आहे का नाही? त्यामुळे सगळं व्यवस्थित होईल अशी आशा आपण सगळे करूया. मला असं वाटतं की खरंच आज अनेक सत्ता गंभीर आहेत, म्हणजे मला असं वाटतं तुम्ही पुरस्कार घ्यायला आलात, तुमचा नाही तो, तेच मला कळालं, ते मला माहिती आहे, मला माहिती आहे ते मला त्या आमच्या सरपंच आहेत, तुम्ही घ्यायला आलेले आहात. हा काय नाही आहेत का प्रवासात आहेत? हा ट्रेनिंग. तेव्हा असे अनेक पुरस्कार विजेते काही उपस्थित राहू शकलेले नाही आणि काही उपस्थित आहेत. त्यामुळं तेलंग यांचंही मला कौतुक करावं असं वाटतं की बाप्पांनी सांगितलं कविता केल्या, आता तुम्ही कथा आणि मग पुन्हा आत्मकथा वगैरे हे सगळं त्यांनी आता सांगितलेलं आहे. त्यामुळं या लिखाणाला सुद्धा, आणि शेवटी मराठवाड्यातले तुम्ही आहात आणि सुधाकर तेलंग यांच्या कुटुंबातले ते आहेत. नाही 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 ते सुधाकर तेलंग जे आहेत ते त्यांचे नातेवाईक आहेत. हा, ते इथं होते ना लातूरला, आणि आपल्याकडे लातूरला त्यांनी सेवा दिली आहे आणि आता मुंबईत आहेत. काही त्यांना काही अडचण आली तर कोणाला गाठायचं तुम्हाला माहिती आहे. बाप्पा माझ्याकडे आता काही नाही, त्यामुळं बाप्पाकडं बदली अमुक तमुक तर बाप्पा. तेव्हा आज एक उत्तम कार्यक्रम या ठिकाणी धुमाळ यांनी घेतला. खरं म्हणजे धुमाळ यांनी खूप आवर्जून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एकत्रित केले आणि मला असं वाटतं की आपल्या मातीमध्ये जे कष्ट वेचत आहेत अशा व्यक्तींचा गौरव आपण करावा, हा जो काही विचार तुमच्या मनामध्ये आला तेही महत्वाचं. त्यामुळं त्याचंही मला मनापासूनचं कौतुक करावं असं वाटतं. काकाज प्रतिष्ठान यांचे विशेषतः आभार.
दोन हजार चार ला म्हणजे आपल्या हातानंच काका टायर चौकचं उद्घाटन झालं होतं राजीव.
बाप्पा, मी आमच्या सहकाऱ्यांना असं विचारलं की हे कशामुळे हा सगळा खटाटोप त्यांनी आयोजलेला आहे, कारण शेवटी हे सगळं खर्च खूप असतो याला, काही साधा आहे का? आणि शिजवायचं म्हटल्यानंतर बरं, त्याच्या पुढचं मी तुम्हाला सांगतो, माझं जेवण झालेलं आहे, त्यामुळं त्यामुळे आणि तुम्हाला तुम्ही शिजले का नाही बघणार आहात का निघणार आहात काय नेमकं? हा, ते आता ते बहुतेक शिजले का नाही ते तपासूनच पुढच्या कार्यक्रमाला जातील, पण आम्हाला मात्र तुम्हाला परवानगी द्यावी लागेल, कारण आम्हाला दोन ठिकाणी जायचं आहे. त्यामुळे आज बिराजदार सुद्धा आहेत, त्यांचं मला कौतुक करावं असं वाटतं, कारण शिक्षण तज्ज्ञ म्हणून पत्रिकेमध्ये मी वाचलं आणि त्यांनी देखील शिक्षण क्षेत्रामध्ये चांगलं का, ते उद्योजक आहेत, उद्योगामध्ये ते राहिले, उद्योगामध्ये देखील त्यांनी चांगलं काम केलं. केंद्र तुम्हाला कसं काय मिळालं नाही?
हा एक ते एवढ्यासाठी आले की पुढच्या वेळेस इथं केंद्रे त्यांनी हॉस्टेलचे बांधलंय बाप्पा, बघण्यासारखं बरं का, आपल्याला जायचंय बघायला, बाप्पा नाही बोलत आम्हा दोघाला. हा, आता सुंदर फाईव्ह स्टार हॉस्टेल बांधले त्यांनी, फक्त भाडं जास्त आहे, बाकी काही नाही. खूप बोलता येण्यासारखं आहे, खूप बोलता येईल. खरं म्हणजे हे जे सगळे सत्कार मूर्ती आहेत, तुम्ही लातूरचं नावलौकिक आहात, तुम्ही लातूरचं भवितव्य आहात, लातूरची प्रगती ही तुमच्यामध्ये आम्हाला पाहायला मिळते. आणि म्हणून आज जे आपण एकत्र आलेले आहोत, हा जो स्नेह आहे किंवा हा जो सहवास आहे, हा जो संवाद आहे, हा अतूट असला पाहिजे. कारण तुमच्या संवादातून मला असं वाटतं की नव्या लातूरची उभारणी आपल्याला करता येईल आणि त्यासाठी तुमचं योगदान हे अति महत्वाचं आहे. आणि म्हणून तुमची जी स्वप्न आहेत लातूरच्या संदर्भामध्ये, ती स्वप्न साकारण्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही आणि बाप्पा हे नेहमी तुमच्या खांद्याला खांदा लावून तुम्हाला मदत करण्यासाठी तत्पर राहू, हे मला मुद्दामून या ठिकाणी सांगितलं पाहिजे. आणि बाप्पांनी सांगितलं की आम्ही दोघं आमदार असेपर्यंत, असं त्यांनी भाष्य केलेलं आहे. ते ते काय मास्टर आहेत, म्हणजे मराठवाडा शिक्षक मतदारसंघ तो असा आहे की तिथे तेच निवडून येऊ शकतात, त्यामुळं त्यांची काहीच अडचण नाही, नाही का? नाही, तुमची तर अडचण नाहीच आणि आमची तुम्हाला कायम मदत असते. हा, आणि माझी अडचण होणार नाही याची काळजी बाप्पा घेतील याबद्दल आता त्यांनी सगळ्यांसमोर कबुली दिलेली आहे. तेव्हा आज आम्ही सगळे या ठिकाणी या निमित्तानं एकत्र आलो याचा मला मनस्वी आनंद आहे. धुमाळ कुटुंबीय यांचे पुन्हा एकदा आभार, अभिनंदन. आणि जे सगळे सत्कार मूर्ती आहेत त्या सगळ्या सत्कार मूर्तींचंही पुनश्च एकदा मनापासून अभिनंदन. आणि आपण सगळेच म्हणजे आज कदाचित कार्यक्रम असल्यामुळं फारसं बोलणं आपलं जरी नाही होऊ शकलं तरी एकदा इतर वेळी सहज गप्पा मारण्यासाठी आपण एकत्र नक्की येऊ, एवढाच शब्द देऊन मी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय छान असं मनोगत या ठिकाणी व्यक्त केलं. या प्रसंगी आम्हाला लोकनेते विलासरावजी देशमुख साहेब यांची आठवण आज या ठिकाणी होते, कारण ज्यावेळेस शिक्षण मंत्री साहेब होते त्यावेळेस बरेच जण असं म्हणायचे की लातूर सन्मान्य साहेब या ठिकाणी शिक्षण मंत्री असल्यामुळे लातूरचे विद्यार्थी हे पहिले येतात राज्यामध्ये, पण नंतर सुद्धा ते खातं गेल्यानंतर अनेक मुलं या ठिकाणी राज्यामध्ये प्रथम यायचे. त्यावेळेस साहेब असं म्हणाले होते की लातूरचं यश हे बावन कशी सोन आहे आणि आमच्या लातूरने हे आता सिद्ध करून त्यामधले एकशे तेरा विद्यार्थी हे लातूरचे आहेत. आणि मला असं वाटतं की हा जो लातूर पॅटर्न आहे हा लातूर पॅटर्न घडवण्याचं काम या ठिकाणी जर सन्माननीय विलासरावजी देशमुख साहेबांच्या नंतर जर कोण या ठिकाणी करत असेल तर ते आमचे सर्वांचे लाडके आमदार अमित भैया या ठिकाणी करतात.